शारदीय नवरात्री सुरू होत आहे. शारदीय नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत असतो. तर कधी घटस्थापना करण्याचे शुभ मुहूर्त आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये सुरुवात होणार आहे नवरात्री. गणेश उत्सव झाल्यानंतर मग पितृ पंधरवडा झाल्यानंतर आपण नवरात्री उत्सव भारतामध्ये अगदी धूमधडाक्याने साजरा करत असतो. नऊ दिवस नऊ देवीची नऊ रूपाची आपण पूजा करत असतो. ह्या वर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. ह्यावेळी आपण शुभ मुहूर्तावरतीच आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर घटस्थापना करण्यासाठी शुभ मुहूर्त क कधी आहे ते पाहून घेऊया. हिंदू शास्त्राप्रमाणे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी म्हणजेच बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटापासून देवीची घटस्थापना सुरू होणार आहे. शुभ मुहूर्त सुरू होत आहे. तर तेवीस सप्टेंबर रोजी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी हा शुभ मुहूर्त संपणार आहे. तर आपल्याला घटस्थापना करण्यासाठी दोन वाजेपर्यंत मुहूर्त आहे. घटस्थापना करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर नवरात्री होण्याच्या सुरू होण्याच्या आधी आपल्या घरची सगळी साफसफाई करून घ्यायची आहे आणि घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान आपल्याला करायचं आहे. मंदिरात स्वच्छ मंदिरात स्वच्छ करून गंगाजलानं सगळ्या देवांची अभिषेक करून पूजा करून शुद्ध करून घ्यायचं आहे. आणि आपल्या देवघरासमोर किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा उत्तर कोपऱ्यामध्ये स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती लाल कपडा अंथरायचा आहे आणि तिथं पाट ठेवायचा आहे. पाट ठेवून आपल्याला घटस्थापना करण्यासाठी एखादी परात किंवा पत्रवाळी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये माती आपल्या शेतातली माती घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला एक मातीचं भांडं मातीचं एक कळस कलस आणायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी भरून त्या कलसाला अष्टदिशाने अष्टगंध लावून आणि त्या कलवा त्या माठाला बांधून त्याच्यामध्ये पाणी भरून हळदी कुंकू अक्षदा एक रुपये नाणं टाकून त्याच्यावरती नारळ नारळ ठेवायचा आहे. नारळाला देवी स्वरूप म्हणून हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि मग आपण आपल्या देवीच्या फोटो अर् स्थापना करून देवीला हळदी कुंकू अर्पण करून देवीची पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. आणि देवी ही आपली सौभाग्यवती असल्यामुळे सौभाग्यवतीचे अलंकार, वटीचं सामान, फळ आणि विडा अर्पण करून देवीची मनोमन पूजा करून आपल्या कुल घरामध्ये देवीचं वास असावं आणि आपल्या कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहावं आणि तिची आपण मनोभावी सेवा आमच्याकडून करून घ्यावं असं देवीला विनंती करून आपल्याला देवीला धूपदीप वाळून नैवेद्य अर्पण करून आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ghatsthapana करून घ्यायची आहे आणि एक अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, ते दिवा नऊ दिवस विझला नाही पाहिजे ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. एक मोठा दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यात तेल एवढं घालायचं आहे की ते दिवामधलं तेल संपणार नाही. तूप किंवा दिवा तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. आणि अखंड दिवा म्हणजे तो दिवा नऊ दिवस तसंच ते राहायला पाहिजे. म्हणजे आई भगवती आपल्या घरामध्ये आली तर आपल्या देवीचं स्वागत करण्यासाठी आपण अखंड दिवा लावत असतो. देवी ह्या शारदीय नवरात्रीमध्ये देवी तत्व हे प्रत्यक्ष कणाकणामध्ये समावलेला असतो, म्हणून आपल्या घरामध्ये पण देवीचं वास राहतं येतं. म्हणून देवीचं आपलं स्वागत राहण्यासाठी देवी आपल्या घरात येत आहे ही भावना ठेवून अखंड असा एक देवीसाठी दिवा लावत असतो. आपल्या कुलदेवीसाठी तो अखंड दिवा लावत लावला लावायचा असतो. म्हणून अखंड दिवा आपण लावून नऊ दिवस त्या दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नऊ दिवस विझणार नाही ही काळजी घेऊन असंच आपल्याला त्या घटाची पंचोपचार पूजा करून नऊ दिवस देवीची नैवेद्य आरती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर नऊ दिवस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा नऊ माळा नऊ दिवस दररोज करायचा आहे. हे अत्यंत शक्तिशाली प्रभावशाली हा मंत्र आहे आणि ह्या देवीचं देवी तत्वाचं स्वरूप ती आपल्याला दे देवी शक्ती जागृत करण्यासाठी हा मंत्र आहे आणि आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा मंत्र आहे. तर आपल्याला नऊ दिवस नऊ माळी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं जप आपल्याला करायचं आहे. तर हे नऊ दिवस नऊ माळा आपल्याला आवर्जून ह्या कुलदेवीचं आपलं जप करायचं आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे जमत असेल तर तुम्ही चौदा पाठ करू शकता, दररोज एक एक पाठ करू शकता किंवा दोन दोन पाठ तुम्ही करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचा परसुद्धा आपल्याला दररोज अकरा पाठ करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीचं अखंड कृपा राहण्यासाठी कुलदेवीची जेवढे होईल तेवढी सेवा आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये करायची आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये या ब्रह्मचार्याचे पालन करायचं आहे, न नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. तर नवरात्रीची माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ. नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा.